Nila Salam news चॅनलमध्ये सर्व नागरिकांचे हार्दिक स्वागत. आज आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये माजी नगरसेविका जोशीताई यांना आपण यांना भेटण्यास आलेलो आहे. लोकसभा निवडणुकीबद्दल आपण यांना विचारूया, यांच्यावर चर्चा करूया. ताई, आपलं काय मत आहे?
लोकसभेबद्दल प्रश्नच नाही. खरी शिवसेना रक्तामासाची म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि ते उमेदवार आहेत आमचे माननीय चंद्रकांतजी खैरे, त्यांना आम्ही निवडून आणणारच, हे 100% आहे आणि येथीलच असं पण आहे. कारण का की एक तर अनुभव आहे, दुसरं म्हणजे
अनुभव आहे, मग याच्या पहिले मग जलील साहेब आले कसं काय?
जलील कसे आले तुम्हाला सांगतो ना. जलील तुम्हाला हर्षवर्धन जाधव माहीत नव्हतं? हर्षवर्धन जाधव नाही, सगळ्या माहिती आहे.
जाधव साहेब सगळ्यांना माहिती आहे. खैरे
मग त्यांचं ते एकत्रीकरण झालं ना, 3 लाख दुसऱ्या नंबरवर हर्षवर्धन जाधव म्हणजे not a joke ना.
हो,
आणि किती पडले?
Not a joke.
हां, मग नाही ते आता त्यातला समजायला पण लागते ते थोडं.
हा कोणता जोक झाला?
तर आणि याचं म्हणजे किती मतांनी पडले? 4000, फक्त 4च. तर काही ठिकाणी त्यांनी कन्नडला जास्त लक्ष दिलं, इकडे थोडं सगळं तळागाळातील सगळ्यांना. आता इथं आपली मिरवणूक केली तेव्हा त्यांनी थोडं जर लक्ष दिलं असलं तर 4000 म्हणजे पडण्यात जमा नाही साहेब, खैरे साहेब पडण्यात जमा नाही 4000 म्हणजे तेव्हा चालेल. आता तर 100%. कारण तुळजाभवानीला नवस केलेला आम्ही, ज्या दिवशी नेमाला गणपतीला आम्ही गेलो तिथं पण आमचे खासदार लोकसभेचे चंद्रकांतजी खैरे यांनी अशी विनंती. आणि the God is great. बाकी काय
याच्या पहिले कुठे गेला गरवाडीची?
कधी म्हणजे केव्हा जलीलच्या वेळेस.
हो,
हां, मग जलील साहेबाच्या सांगितलेले मी तुम्हाला, एक जलील साहेब तर एक गट्टा मतदान, एक गट्टा मतदान जर तुम्ही ते काढले सगळं तर एक गट्टा मतदान. दुसरं म्हणजे हर्षवर्धन 3 लाखच्या वर हर्षवर्धन जातो आणि खैरे साहेब फक्त सांगतो ना शेवटपर्यंत एकदम इथं अर्चनाचं माझं बोलणं पण झालं होतं, खैरे साहेब पुढे गेले होते आणि दुसऱ्या पेटीला
आपलं काय बोलणं आलं होतं?
आता जे झालं ते पण आम्ही निश्चित सांगतो की ह्यावेळेस खैरे साहेब येणार म्हणजे येणारच आहे.
नाही नाही आपलं काय मत हां तेव्हा खैरे तू म्हणले ना आपण गणपती त्याला तेव्हा खैरे साहेब पुढे आहेत, मला म्हणले नाही का तू?
सध्याला आता मॅडम बोलताय आता सध्याला की आपलं काय बोलणं आलं होतं?
आम्ही लीड बघत होतो तर खैरे साहेब लीडला होते आणि येणारच आहे.
हां
पण लास्ट मुमेंटला काय झालं, चमत्कार म्हणा की साहेबांचं बॅड लक म्हणा की याच्यामुळे ते पडले.
हां लखमाना. हां, आणि 4000 म्हणजे काहीच नाही ना, कारण तुम्ही सांगा त्यावेळेस तुम्हालाच माहिती आहे का की हर्षवर्धन जाधव किती नाही. जलील टाईपचं तर आतासुद्धा त्यांना जलील साहेबांना वेगळे मत, त्यांचं एक गट मतदान आहे, त्यामुळे प्रश्नच नाही त्याचं काही. इथं जे आपलं सगळं झालं आहे आपल्या आपल्यातच असतं, त्यामुळे ते झालं. पण तरी थोडं साहेबांनी लक्ष द्यायला असं 21 उमेदवार होते, थोडं जर
साहेबांचं नाव काय? म्हणजे कोणी म्हणजे नेमकं थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे होतं.
म्हणजे खैरे साहेब, चंद्रकांत खैरे
खैरे साहेब.
अच्छा, म्हणजे खैरे साहेबांनी लक्ष दिलं नाही.
साहेब लक्ष का कुठं दिलं नाही त्यांनी? जिथं त्यांना काय वाटलं होतं की हर्षवर्धन जाधवची इतकी लीड येणार नाही, आणि त्या दृष्टिकोनातून ते म्हणजे आता समजा आता आपलं वॉर्ड आहे तिथं बाबा जेव्हा आपली प्रचार रॅली झाली तेव्हा तन्वानी, जयस्वाल साहेब, मी, आम्ही सगळे पुढे होतो. इथून रॅली निघाली. त्यावेळेस त्यांनी हडको सिडको आपलंच आहे असे गृहीत धरतात. कारण कसं आता आम्हाला माहिती आहे की किरण खरे आपल्या गल्लीतलं आपलं आहे. आता ते जर बिघडलं तर आम्ही काय करायचं, असं झालं ना ते. त्यामुळे काय झालं, हडको सिडको हे आपले असं बालेकिल्ला झालं.
आता तुम्ही माझं नाव घेता किरण खरे, किरण खरे एक पत्रकार आहे, किरण खरेचं नाही.
अरे मी नाही, अरे एक्झाम्पल का हां, तू आता पत्रकार आहे, पण आता मी तुला कसं आपल्या गल्लीतला एक लहानाचा मोठा झाला मुलगा म्हणून आपण हे म्हणून या दृष्टिकोनातून मी तुला म्हणेल की तसं झालं त्यांचं.
हां, अच्छा, आपण तुम्ही एक्झाम्पल देताय.
पण त्यांनी जर त्यावेळेस इथं किती ट्रॅक्टर निघाले, रॅली केवढ्या ट्रॅक्टरची निघाली जाधवच्या वेळेस. आणि त्यावेळेस खैरे साहेबांनी कसं केलं की त्यांना कन्नड वगैरे त्यांना वाटलं तिकडून लीड, हे असं झालं थोडं बहुत. आणि 4000 म्हणजे पडणं नाही आणि हारजीत असती. इतके वेळ आलेला माणूस, 5 वेळा निवडून आलेला माणूस एकदा पडतो म्हणजे होणारच कधी कधी, ह्या याचा हारजीत असते. पण या महाविकास आघाडी सगळे एकत्रित आहेत, त्यामुळं इथलं तर जाऊ दे, पण जालन्याला डॉक्टर कल्याण काळे आणि इथं आमचे शिवसेनेचे नेते आमचे खैरे साहेब लोकसभेला 100%.
ताई, आपलं काय मत आहे?
जे ताईंचं मत आहे तेच आमचं राहणार. आम्ही सगळे शिवसैनिकच आहे, त्यामुळे काही विषयच नाही वेगळा.
वाजवा काय वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, नाही
साहेब म्हणजे खैरे आपल्याला शिवसेनाच पाहिजे सगळ्यांना. शिवसेना म्हणजे आपल्याला सगळ्यांना आधार आहे.
हां, अरे अरे
नाही, म्हणजे सध्याला आता लोकप्रतिनिधी जे निवडून येत आहेत तर त्या लोकप्रतिनिधीबद्दल आपलं म्हणजे अपेक्षा काय आपल्याकडून?
अपेक्षा दुसरी बाकीची काही राहणारच नाही ना मग.
नाही नाही, अपेक्षा म्हणजे पहिल्यांदाच आम्ही त्यांना तुम्हाला सांगतो, 95ला निवडून आलते मी, मनोहर जोशीच्या बाजूला बसलेली. केवळ काय आता माझा कसा योगायोग,
नाही, छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्याला तर गुन्हेगारी पण जास्त वाढलेली आहेत.
हां नाही, गुन्हेगारी चालली तर मग मंत्री आहेत ना, फडणीस नाही का, कोण आहेत गृहनिर्माण मंत्री आहेत, त्यांनी ते वावरायला पाहिजे. कोण आहे, साहेब आहेत का ते, जे ज्याचा मंत्री आहे तेच पाहिजे ना. तिथं गुन्हेगारी तर वाढलेली आहे. आणि साहेबांनी पहिल्यांदा 500 कोटी त्यावेळेस प्रस्ताव होता की पाण्याचा, इथं आता ज्वलंत प्रश्न म्हणजे पाण्याचा आहे. आणि त्याला आमचे अनिल देसाई, त्यांनी देसाई होते, त्यांनी 1681 कोटी रुपये आणलेले आहेत, त्याचं सगळं झालेलं आहे, त्यामुळे पाण्याचा सुद्धा प्रश्न मिटलेला आहे. आणि दुसरं म्हणजे 4000 पाणीपट्टी होती, ती 2000 वर आणली, ते कोणी, शिवसेना उद्धव साहेब ठाकरे यांच्या देसाई साहेबांनी.
काही नागरिकांचं म्हणणं असं आहे की सध्याला इथं तुम्ही म्हणता आता सध्याला 2000 इथं चालू आहे पाणीपट्टी, पण काही दुसऱ्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी 1100 ते 1300 रुपयापर्यंत येते.
नाही ते जाऊ दे, आता जसं आहे तसं. पूर्वी कसं होतं, ही योजनाच अशी आहे की नवरा बायकोनी एक मुलं, आता पण तू सगळे सगळे जमा झाले, त्याच्यामध्ये थोडासा बदल होणार नाही का? पाणी जास्त लागायला ना, जिथं एक नवरा बायको मुलासाठीच ही योजना हडको सिडको, तसं झालं काय, वंशवळ वाढली ना, मग तिथं पाण्याचं सुद्धा कमी जास्त होणार नाही का? आपल्या घरी 4 पाहुणे आले तर आपल्याला जास्त लागतं धान्य, दोघांना कधी लागते आणि 10 जणांना किती, अशी हे असते ना. त्या दृष्टिकोनातून आमच्या सगळ्यांचं तर आहे. आणि शेवटी सांगते ना, ईश्वर आहे आणि त्यांची मेहनत पण चालू आहे. त्यामुळे त्या दृष्टीने जो सभा चालू आहे, जे बोलणं चालू आहे, जे उद्धव साहेब आमचे उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांचं जे मत आहे किंवा त्यांनी आता मी प्रत्येक भाषण त्यांचं ऐकलेलं आहे, तर त्यामुळं खऱ्या तुम्हाला सांगते, कोणती लालूच नसेल, कोणतं मंत्रिपद म्हणजे आपल्या पकडे नव्हतं, हे योग असतात, योगाने त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं होतं. नाही तर त्यांनी सांगितलं होतं की माझी मुख्यमंत्र्याची धुरा माझ्या शिवसैनिक आहेत त्याच्या खांद्यावर.